नमस्कार, रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण वरुथिनी एकादशी निमित्त विठ्ठलाचं भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आळंदी नगरीत झाला कशाचा गलबला, आळंदी नगरीत झाला कशाचा गलबला, देवा ज्ञानोबाचा रथ पंढरीला निघाला, देवा ज्ञानोबाचा रथ पंढरीला निघाला. आळंदी नगरीत झाला कशाचा गलबला, आळंदी नगरीत झाला कशाचा गलबला, देवा ज्ञानोबाचा रथ पंढरीला निघाला, देवा ज्ञानोबाचा रथ पंढरीला निघाला, देवा ज्ञानोबाचा रथ पंढरीला निघाला. महाद्वारापाशी आहे रथ उभा, महाद्वारापाशी आहे रथ उभा, माऊलीच्या रथाला आली घोड्यान शोभा, माऊलीच्या रथाला आली घोड्यान शोभा. आळंदी नगरीत झाला कशाचा गलबला, आळंदी नगरीत झाला कशाचा गलबला, देवा ज्ञानोबाचा रथ पंढरीला निघाला, देवा ज्ञानोबाचा रथ पंढरीला निघाला, देवा ज्ञानोबाचा रथ पंढरीला निघाला. महाद्वारापाशी आहे उभा चोपदार, महाद्वारापाशी आहे उभा चोपदार, माऊलीच्या रथाला मुक्ताई घालती हार, माऊलीच्या रथाला मुक्ताई घालती हार. आळंदी नगरीत झाला कशाचा गलबला, आळंदी नगरीत झाला कशाचा गलबला. देवा ज्ञानोबाचा रथ पंढरीला निघाला. देवा ज्ञानोबाचा रथ पंढरीला निघाला. देवा ज्ञानोबाचा रथ पंढरीला निघाला. महाद्वारापाशी दिंड्या पताकांची गर्दी. महाद्वारापाशी दिंड्या पताकांची गर्दी. माऊलीचा रथ फुलान हो सजवी. माऊलीचा रथ फुलान हो सजवी. आळंदी नगरीत झाला कशाचा गलबला. आळंदी नगरीत झाला कशाचा गलबला. देवा ज्ञानोबाचा रथ पंढरीला निघाला. देवा ज्ञानोबाचा रथ पंढरीला निघाला. देवा ज्ञानोबाचा रथ पंढरीला निघाला. एका जनार्दनी पालखी पुण्याला आली. एका जनार्दनी पालखी पुण्याला गेली. ज्ञानोबा तुकोबा दोघांची भेट झाली. ज्ञानोबा तुकोबा दोघांची भेट झाली. आळंदी नगरीत झाला कशाचा गलबला. आळंदी नगरीत झाला कशाचा गलबला. देवा ज्ञानोबाचा रथ पंढरीला निघाला. देवा ज्ञानोबाचा रथ पंढरीला निघाला. देवा ज्ञानोबाचा रथ पंढरीला निघाला. पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद.